राजापूर तालुक्यातील मोकाट जनावरांच्या बाबत ठोस उपाययोजना करण्यासाठी आमदार किरण सामंत यांनी प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना बैठक घेण्यासाठी सूचना दिल्या होत्या. त्यानंतर राजापूर तहसीलदार कार्यालयात सर्वपक्षीय पदाधिकारी तसेच राजापूर तालुक्यातील राजापूर शहरांमधील नागरिक यांची बैठक पार पडली. महामार्ग आणि जिल्ह्यात मोकाट जनावरांमुळे होणारे मोठ्या प्रमाणात अपघात टाळण्यासाठी प्रशासनाने ठोस उपाययोजना कराव्या, अशी मागणी या बैठकीत केली. मुंबई गोवा महामार्गावर मोठ्या प्रमाणात दिवसा आणि रात्री संचार करणाऱ्या गुरांचा बंदोबस्त करण्यासाठी राजापूर नगर परिषद आणि ग्रामपंचायत स्तरावरती बंदोबस्त करण्याची मागणीही करण्यात आली आहे. मोकाट जनावराच्या प्रश्नावर ग्रामस्तरावर समिती गठन करण्याची सूचना यावेळी प्रांताधिकारी डॉ. जस्मिन यांनी दिली. तसेच गुरांच्या मालकांची ओळख पटवून गुरांचं टॅगिंग करण्याच्या सूचना देखील यावेळी देण्यात आल्या आहेत.
ग्रामस्तरावरती एक कमिटी तयार निर्माण करण्याची एक सूचना प्रांत मॅडमने BDOना दिलेली आहेत आणि त्यामध्ये सरपंच असतील, पोलीस पाटील असतील, पशु विभागाचे अधिकारी असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील आणि यांच्या माध्यमातून कोतवाळी असतील, यांच्या माध्यमातून हे जे मोकाट जनावरं जी आहेत यांचा बंदोबस्त करण्याच्या दृष्टिकोनातून आता प्रयत्न सुरू झालेले आहेत.
राजापूर नगर परिषद हद्दीत असणाऱ्या कोंडवाड्यात 10 जनावरांची व्यवस्था करण्याची सोय असून मोकाट जनावरांच्या संख्या जास्त असल्याने सर्व जनावरांसाठी प्रशासनाने एखादी जागा घ्यावी, अशी सूचना स्थानिकांनी प्रशासनाकडे केली आहे. त्यामुळे मोकाट जनावरांचा बंदोबस्त होईल असे चित्र दिसत आहे. Bureau report, Muskan Mujawar, Rajapur.